नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची जर तुम्ही तयारी करणार असाल तर शिक्षक भरती संदर्भात लेटेस्ट अपडेट तुम्हाला माहितीच आहे की tet ची एक्झाम होणार आहे तुमची ऑगस्ट सप्टेंबरला आणि tet ही एक्झाम होणार तुमची नोव्हेंबर डिसेंबरला आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET होणार आहे डिसेंबर जानेवारीला. सो तुम्ही जर तयारी करणार असाल, जे नवीन विद्यार्थी असाल त्यांना खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आत्तापासून अभ्यासाला लागा. आणि जे विद्यार्थी ऑलरेडी मागची TET TET देऊन आत्ता निवड यादीमध्ये आहेत किंवा निवड यादी प्रतीक्षेमध्ये आहेत की कधी लागेल, तर पहिली फेज झालेली आहे ज्याच्यामध्ये जवळपास 11,085 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. नियुक्ती काही विद्यार्थी झाली, काही विद्यार्थ्यांची बाकी आहे, पण नियुक्तीबद्दल आत्ताच निवडणूक आयोगाने जे परिपत्रक दिलेलं आहे त्यानुसार तुमची नियुक्ती ही साधारणतः 30 मे नंतर, सॉरी 20 मे नंतर होणार आहे. पण तत्पूर्वी पाच फेजमध्ये महाराष्ट्रामध्ये इलेक्शन होत आहे. या 5 फेज मधल्या ज्या ज्या जिल्ह्यांची निवडणूक झालेली आहे, ऍक्च्युअल मतदान झालेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती दिलेला निवडणूक आयोगाने परमिशन दिलेली आहे. सो त्या अनुषंगाने आपले जे आयुक्त साहेब आहेत त्यांनी सुद्धा नोटीस जारी केलेली आहे. आपल्या बुलेटिनमध्ये सांगितलेलं आहे, पवित्र पोर्टल असो त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या जिल्ह्याची मतदान झाले त्या जिल्ह्याची आम्ही नियुक्तीची प्रोसेस फास्ट करत आहोत. पहिल्या फेजमध्ये ज्यांची निवड झाली त्यानंतरच दुसरी फेज आणि राऊंड फेज बाकी आहे, त्याच्यावरती सुद्धा आम्ही तात्काळ प्रोसेस करत आहोत आणि ते सुद्धा लवकर घेण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. थोडक्यात बघूया आपण त्यांनी काय सांगितलंय. तरी पण जे विद्यार्थी आता नवीन तयारी करत असाल, तुम्हाला माहिती आहे टेटची परत एक्झाम जर आली तर मागच्या टेटचे मार्क चालत नाही. सो टेटची एक्झाम किंवा टीईटीची एक्झामची तयारी तुम्ही जर करत असाल तर ignite academy ची पूर्ण टीम याच्यावरती काम करते. तुम्हाला याचा अनुभव आहे, बरेचसे विद्यार्थी आपले शिक्षक म्हणून रुजू पण झाले, काही रुजू होणार आहे. सो नक्की याचा फायदा होणार असेल तर लगेच ignite academy चा ऍप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, एक पेपरला पण न्यूज आली, लोकसत्ताला न्यूज आलेली आहे, शिक्षक भरतीबाबत पुढील प्रक्रिया राबवा, शिक्षण विभागाचे जिल्हा परिषदांना निर्देश दिलेले आहे. म्हणजे निवडणूक आयोगाच्या परिपत्रकानंतर हे घडलेलं आहे. त्यानंतर यांनी सांगितलंय की मतदान झालेल्या ठिकाणातील शिक्षकांच्या नियुक्तीबाबत कार्यवाही करण्यास परवानगी दिली आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आता जवळपास दोन ठिकाण, दोन फेज किंवा दोन ठिकाणची निवडणुका झालेल्या आहेत, निवडणुका म्हणजे मतदान झालेले आहे. सो त्या ठिकाणी त्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. मिळण्याची प्रोसेस आता आयुक्तालय कार्यालयाकडून प्रोसेस चालू आहे आणि त्यांनी काय शिक्षण विभागाला काय दिलंय, शिक्षण विभागाने जिल्हा परिषदांना निर्देश पण दिलेले आहे. सो त्यांनी सांगितलंय की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिक्षक भरती संदर्भातील निर्देश देण्यात आलेले आहे. आता यात बरीचशी गोष्ट माहिती दिली आहे, आयुक्त साहेब सूरज मांढरे सरांनी पण याच्यात माहिती दिली आहे की पुढे मी तुम्हाला बुलेटिन मध्ये दाखवतो. बघा, हे बुलेटिन मध्ये न्यूज आलेली आहे 24ची न्यूज आहे. त्यात त्यांनी काय सांगितलंय, दिनांक 25/2/2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या निवड यादीतील, आता ही निवड यादी जी आहे ती फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आलेली होती, अभियोग्यता धारकांना यथाशीघ्र नियुक्ती आदेश देण्याच्या संदर्भात माननीय केंद्रीय निवडणूक आयोग यांनी प्रत्यक्ष मतदान झालेल्या जिल्ह्या ठिकाणातील, बघा हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणातील नियुक्तीबाबत कार्यवाही करण्यास दिलेली परवानगी विचारात घेता माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांना विनंती करण्यात आली असून त्याप्रमाणे सर्व संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना त्यांच्याकडून निर्देश जात आहेत. म्हणजे निवडणूक आयोगाच्या परिपत्रकानंतर दोन फेजमध्ये म्हणजे नागपूरमध्ये आणि मराठवाड्यामध्ये इलेक्शन झालेली आहेत. ज्या ठिकाणी इलेक्शन झालेले आहे म्हणजे प्रत्यक्ष मतदान, त्या ठिकाणी नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. सो नियुक्तीची प्रोसेस चालू होणार आहे. एवढ्या आठवड्याभरात बऱ्याचशा शिक्षकांना शिक्षक म्हणून नियुक्ती मिळणार आहे. त्याला विद्यार्थी म्हणून आपण शिक्षक म्हणून नियुक्ती तुम्हाला मिळणार आहे. सो ते हा एक मुद्दा पहिला महत्वाचा आहे. दुसरा मुद्दा बघा, पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया राबवण्यात येत आहे, करण्यात येत आहे. आता पहिली फेरी जी आहे नियुक्तीची प्रोसेस बाकी आहे. सो नियुक्तीची प्रोसेस तर चाललंच, त्याचबरोबर एक राऊंड जो बाकी आहे तो राऊंड पण होणार आणि दुसरी फेजची सुद्धा तयारी चाललेली आहे. दुसरी फेज मध्ये तुम्हाला माहिती की जी विथ इंटरव्ह्यू असणार आहे, विथ इंटरव्ह्यू सुद्धा प्रोसेस चालू आहे. पहिल्या फेजमध्ये जवळपास 11,085 विद्यार्थी नियुक्ती झाली, निवड झालेली आहे. राहिले जवळपास 2,05,000 विद्यार्थ्यांचं अजूनही नियुक्तीबाबत काय निश्चितीकरण झालं नाही आहे किंवा त्याबाबत निवड यादी प्रसिद्ध झालेली नाहीये किंवा होणार आहे. सो त्याबद्दल जो सेकंड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यू होणार त्याच्यानंतर ती निवड यादी पुढे येणार आहे. सो या संदर्भात सुद्धा पावलं उचलली जाते, प्रोसेस होत आहे. त्यांनी तेच सांगितलंय, पहिली फेरी जरी आता नियुक्तीची प्रोसेस वगैरे चालू असेल तरी सुद्धा दुसऱ्या फेरीचा विचार करता ती पण प्रोसेस आम्ही चालू केलेली आहे. म्हणजे आता त्यामध्ये सगळ्याच गोष्टी आहेत. काय काय त्यांनी पुढे सांगितलंय, पुढील फेरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता, आता या घटकांच्या मागण्या भरपूर त्यांच्याकडे गेलेल्या आहेत, त्यांनी प्रश्न पण भरपूर मांडलेले आहे. माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, सर्टिफिकेट बाबत असेल, हे सगळ्या गोष्टी त्यांचा नाहीच मिळाले, विद्यार्थी मिळाले नाही तर कसे वर्ग करायचे याबाबत सुद्धा सगळा विचार करून, म्हणजे समांतर आरक्षणाचे जे पदं आहेत त्या सगळ्यांचा विचार करून विद्यार्थी नाही मिळाले तर काय करायचं, विद्यार्थी असल्याचे कट ऑफ कसे लागतात, टीईटीचे मार्क, टेटचे मार्क कसे कन्सिडर केले जातात, ह्या सगळ्याच बाबी लक्षात घेऊन त्यांनी सांगितलंय समन्यायी पद्धतीने व शासन निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून कार्यवाही भविष्यात कोणतीही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची योग्य ती दक्षता घेऊन करण्यात येत आहे. म्हणजे भविष्यात कोणी कोर्टात याचिका टाकली, काही टाकलं तरी होऊ नये यासाठी एकदम सुटसुटीत, एकदम प्रॉपर शासनाचे निर्देश, शासनाचे GR आणि प्रक्रियेसंदर्भात ही प्रक्रिया राबवण्यासंदर्भात वेळोवेळी काढण्यात आलेले नोटीस या सगळ्यांचा विचार करून ही प्रक्रिया राबवण्यात येईल असं त्यांचं सांगणं आहे. पुढे सांगता या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरी सुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहे. पुढची फेरी जी असणार ती म्हणजे विथ इंटरव्ह्यूची आणि राऊंड फेरी, ह्या दोन्ही होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही प्रोसेस चालणार आहे. रिसेंटली निवडणूक आचारसंहिता त्यामुळे ही प्रोसेस थंडावली होती, पण जो अर्ज आपण माननीय आयोगाकडे केला होता त्याच्या अगेन्स्ट निवडणूक आयोगाने जी माहिती आपल्याला दिली आहे आणि जी परवानगी दिली आपल्याला त्यानुसार ही प्रोसेस आता परत एकदा स्टार्ट होणार आहे. सो अलर्ट राहा, सगळ्या बातम्यांकडे बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण सगळ्या माहिती तुम्हाला इथेच मिळणार, कुठेच जायची गरज पडणार नाही. सगळे अपडेट तुम्हाला इथे मिळेल. जर एखादी तुम्हाला अपडेट पाहिजे असेल, काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच व्हिडिओच्या द्वारे प्रयत्न करतो. अजून पुढे त्यांनी काय सांगितलंय बघा. आता हे सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला जसं म्हटलं की ज्या ठिकाणी निवडणुका झाल्यात किंवा मतदान झालेले आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आता नियुक्ती देण्यात आली. मग कोणते जिल्हे आहेत तुम्ही इथे बघू शकता. या जिल्ह्यात शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा. कोणते? पहिल्या टप्प्यात जी झाली बघा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. दुसऱ्या टप्प्यात काय झाले? बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, परभणी, नांदेड, हिंगोली, मराठवाड्याचे आणि विदर्भाचे काही जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचा मतदान प्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे या जिल्ह्यात शिक्षक नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला आहे. जसं की आता चंद्रपूरची नुकतीच नोटीस आलेली आहे डीव्ही साठीची. सो ज्या ठिकाणी मतदान झालं त्या ठिकाणी प्रोसेस चालू आहे. चंद्रपूरची डीव्ही आली म्हणजे बाकी जिल्ह्यांची पण डीव्ही येणार आणि ज्यांचे डीव्ही ऑलरेडी झाले त्यांची नियुक्ती पण होणार आहे. ही प्रोसेस लक्षात घ्या. त्यानंतर पुढे तिसरा मुद्दा मी त्यांनी सांगितलाय त्याच बुलेटिन मधला, 2017 मध्ये जी भरती प्रक्रिया राबवली आणि 29/11/2023 ला जी नोटीस प्रसिद्ध करण्यात आली त्यानुसार न्यायालयामध्ये एक प्रकरण होतं बघा, एक याचिका पडलेली होती आणि 2017ची जी भरती प्रक्रिया त्यामध्ये 50% भरती प्रक्रिया झालेली होती, 50% बाकी होती आणि एक याचिका पडल्यामुळे काही विद्यार्थ्यांना तिथे निवड झाली नाही किंवा नियुक्ती करण्यासंदर्भात अजून ते वेटिंगवर होते. सो त्यांची सुद्धा निवड यादी लागून त्यांना सुद्धा नियुक्ती मिळणार. त्या संदर्भातला एक त्यांनी हे नोटीस दिली. त्यात जी स्टे त्यांच्यावरती आलेला आहे हा स्टे उठवण्यासाठी त्यांनी सांगितलं की शासनाच्या मार्फत आपण तो स्टे उठवण्यासाठी काय शासकीय अभियोग्यता यांना विनंती केलेली आहे आणि तो स्टे उठवून ती भरती प्रक्रिया राबवण्यासंदर्भात सुद्धा न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्याची प्रोसेस चालू आहे. उर्वरित भरती प्रक्रियेमध्ये भरती प्रक्रियेतील अन्य अडचणी दूर करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सतत केला जात आहे. काही अडचण येणार नाही किंवा अडचण आली असं वाटत असेल तर त्याला ते वेळोवेळी काय उत्तरं पण देत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा बऱ्याच काही संघटनांना काही गोष्टी माहिती नसेल तर तत्सम काहीतरी चुकीचा मेसेज प्रोव्हाइड केला जातो सोशल मीडियातनं. सो त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न सगळेच ह्या स्तरावर करत आहे. या भरती प्रक्रियेमध्ये नेहमीप्रमाणे कोणी अडचण येत असेल, काहीतरी अधिकृत माहिती नसताना, मी तुम्हाला तेच म्हटलं की शासकीय प्रशासकीय कार्यपद्धती, निर्णय प्रक्रिया, नियम यांची जुजबी माहिती सुद्धा नसताना स्वतःच्या मनाने काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याने दिसून येत आहे, त्यांच्यापासून तुम्ही सावधान राहा आणि ज्यावेळी महत्वाच्या घटना घडतील त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाणार असं त्यांनी नोटीसद्वारे हे सांगितले, बुलेटिनद्वारे सांगितलंय. बुलेटिनला 26 तारखेला सुद्धा परत एकदा त्यांनी नोटीस दिली, 25 ची झाली, 26 ची पण आहे. 26 मध्ये त्यांनी परत एकदा सांगितलं shikshak bharti 2017 साठी सन 2019 मध्ये जाहिरात दिल्यापैकी ज्या जिल्हा परिषदेच्या 50% रिक्त पदभरतीची कार्यवाही झाली आहे. त्या पदभरतीच्या वेळी राखून ठेवण्यात आलेल्या 50% जागांबाबत शासनाकडे पुढील प्रक्रिया करण्यास आवश्यक प्रस्ताव व माहिती सादर करण्यात आली आहे. यावर शासन स्तरावर निर्णय झाल्यानंतर पुढील प्रक्रिया करण्यात येईल. चांगली गोष्ट आहे. 2017ची भरती प्रक्रिया जी रखडलेली आहे ती सुद्धा पूर्ण करण्याच्या दृष्टीने ही पूर्ण प्रोसेस त्यांनी केलेली आहे. शासनाकडे प्रस्ताव दिलेला आहे, शासनाकडून प्रस्तावाला रिप्लाय आला की ती प्रोसेस सुद्धा तुमची होणार आहे. अभियोग्यता धारकांमध्ये संभ्रम अथवा निराशा निर्माण होईल असे काल्पनिक मुद्दे काही मंडळी रोज उपस्थित करीत असल्याने निदर्शनास येत आहेत. भरती प्रक्रिया न्याय व कोणत्याही खोडसाळपणाला थारा न देता पूर्ण करण्यात येत आहे. त्यामुळे संभ्रम अथवा निराशा पसरवणाऱ्या प्रवृत्तीपासून सावध राहा आणि वेळोवेळी बुलेटिन बघा असं त्यांनी सांगितले. खूप चांगली प्रोसेस आतापर्यंत राबवली गेली आहे. काही अंशी काही विद्यार्थ्यांमध्ये नैराश्य आलं होतं, काही घटना चुकीच्या घटना असं वाटलं होतं, पण वेळोवेळी त्यावर सुद्धा ऍक्शन त्यांनी घेतलेली आहे. चुकीच्या घटना असेल त्या बरोबर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो यातून चांगली गोष्ट आहे की ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि पुढची सुद्धा 2024 ची सुद्धा tet आणि टेटची डेट सुद्धा कदाचित महिने तर फायनल झाले, डेट सुद्धा फायनल होण्याच्या तयारीत आहे. सो ही प्रोसेस फास्ट होणार आहे, यात काही शंका नाही. आपल्याला तेच पॉझिटिव्ह घ्यायचं आहे आणि पॉझिटिव्ह मनाने अभ्यास पण करायचा आहे. अभ्यास करायला इग्नाइट अकॅडमीची टीम तुमच्या बरोबर आहे. काही शंका वाटली तर नक्की कॉल करा, खाली नंबर आहे त्याला कॉल करा किंवा इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. सो ही चांगली प्रोसेस आहे. आता प्रोसेसमध्ये सगळ्याच गोष्टी म्हणजे नियुक्ती पण होणार आहे, काहींचे रखडलेले निकाल पण लागणार आहे, डीव्ही पण होणार आहे. सो बी अलर्ट, तयारीत राहा. परत एकदा ही प्रोसेस चांगली फास्ट, सुपर फास्ट वेगाने होणार आहे. काही शंका असेल तर कळवत चला. चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.